नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वितीय आहे. नक्षत्र चित्र आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी अकरा वाजल्यापासून ते बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून आठ मिनिटापासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटापासून ते दोन वाजून चार मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे सात वाजून छप्पन्न मिनिटापासून ते नऊ वाजून अड अठ्ठावीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा जबरदस्त दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती हातावेगळी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. मित्रपरिवाराकडून चांगली मदत मिळेल. आजच्या दिवशी काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडू शकतील की ज्या सकारात्मक असतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं महत्त्वपूर्ण काही चांगली बातमी तुम्हाला आजच्या दिवशी समजू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास.
मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे नवनवीन कामं तुम्ही आजच्या दिवशी हाती घेऊ शकाल. जी कामं तुम्ही हाती घ्याल त्यामध्ये तुम्हाला सक्सेस खूप चांगल्या प्रकारचं मिळू शकेल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कोणाला कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस उत्तम राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून पैशाच्या संदर्भातले काही व्यवहार आजच्या दिवशी तुमच्यासाठी घडून येतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मात्र खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचं दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. नशिबाची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा काही चांगले उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर बाहेर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे सुद्धा तुमचा आजचा कल राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर सुद्धा कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडू शकतील. तुमच्या कामाचं कौतुकसुद्धा होईल. कार्यक्षेत्र कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही चांगले अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात पुढे बाहेर फिरला जाण्याचा एक संभवतो. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.